नमस्कार, TV NXT MARATHIमध्ये मी ऐश्वर्या पाटील आपल्या सर्वांचं स्वागत करते. कोल्हापूर, रांगडं कोल्हापूर इथल्या लहानग्या पोराची ही सकाळची सुरुवात ही दुधानेच होते. असेच अनेक दूध कट्टे आपल्या कोल्हापूरमध्ये आहेत. कोल्हापूर आणि दुधाचं एक वेगळंच नातं आहे. अशाच दूध कट्ट्याची माहिती आपण आज जाणून घेणार आहोत.
माझं नाव उदय भीमराव जाधव. मी इथे कोल्हापुराचा रहिवासी आहे. ह्या दूध कट्ट्याला मी रोज दूध प्यायला येत असतो. गेली तीस वर्ष मी इथं दूध पितो. सकाळी एक ग्लासवर इथे हिशोब असतो. आता सध्या या ग्लासची किंमत एक ग्लास तीस रुपयाला आहे. हे धारोष्ण दूध पिल्यामुळं अंगामध्ये एनर्जी दिवसभर राहते त्याच्यामध्ये. आणखीन ही कोल्हापूरची परंपरा आहे इथं की हे धारोष्ण दूध प्यायचं. हा कट्ट्याची परंपरासुद्धा बऱ्याच वर्षाची आहे. या गंगावेशसारखेच आणखीन काही ठिकाणी दूध कट्टे आहेत, त्या ठिकाणी लोक नेहमी दूध पित असतात. त्याप्रमाणे मी, आमचे वडील, आम्ही पूर्वीपासून इथं दूध पितो आणि हे दूध पिल्यामुळं अंगात एनर्जी फार छानपैकी राहते आणि परंपरा पण राखली जाते. ह्याच्यामध्ये ताजं दूध मिळत असतं त्याच्या इथे ह्या ठिकाणी. आणि इथे गवळी लोक बऱ्याच प्रकार गवळी लोक आहेत, वेगवेगळ्या प्रकारे म्हशी इथं पिळत असतात. सकाळी आणि संध्याकाळी दोन टप्प्यामध्ये इथं म्हशी पिळल्या जातात. काही लोक सकाळी दूध घेतात, काही लोक संध्याकाळी घेतात. इथं जवळच गंगावेश तालीम आहे, तालमीतले पैलवान लोकसुद्धा इथं दूध प्यायला येत असतात. आणि ही परंपरा कोल्हापूरची अत्यंत जपलेली आहे यांनी लोकांनी, आणि आम्ही देखील त्या पद्धतीने रोज दूध इथं पित असतो.